नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 5वी परिसर विषयातील पाठ क्रमांक 9 नकाशा आपला सोबती या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shiku Marathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर पाहूया इयत्ता 5वी परिसर विषयातील पाठ क्रमांक 9 नकाशा आपला सोबती या पाठाचा स्वाध्याय. सांगा पाहू. प्रश्न 1. अ, ब, क या नकाशाचे निरीक्षण करा. हे सर्व नकाशे एकाच प्रदेशाची भूरचना दाखवणारे आहेत, परंतु या नकाशांमध्ये फरक आहे. नकाशाचे निरीक्षण करून पुढील प्रश्नांची उत्तरे द्या. 1. नकाशा अ मध्ये प्रदेशाची उंची कशाच्या आधारे दाखवली आहे? उत्तर, नकाशा अ मध्ये प्रदेशाची उंची समोच्च रेषेतील अंतराच्या आधारे दाखवली आहे. 2. नकाशा ब मध्ये रंगाचा वापर कशासाठी केला आहे? उत्तर, नकाशा ब मध्ये वेगवेगळे रंग जमिनीची उंची दर्शवण्यासाठी वापरले आहेत. 3. नकाशा क इतर दोन नकाशांपेक्षा कशा प्रकारे वेगळा वाटतो? उत्तर, हा उठावाचा नकाशा आहे. 4. नकाशा अ, ब, क मधील सर्वात उंच ठिकाण कोणत्या दिशेला आहे? उत्तर, अ, ब, क मधील सर्वात उंच ठिकाण साधारणतः मध्यभागी आहे. 5. अ, ब, क पैकी कोणत्या नकाशातून भूरचना योग्य प्रकारे समजते? उत्तर, अ, ब, क या नकाशांपैकी नकाशा क मध्ये भूरचना योग्य प्रकारे समजते.
प्रश्न क्रमांक 2, खालील चिन्हे व खुणा ओळखा व त्यांची नावे चौकटीत लिहा. पहिले जे चिन्ह आहे ते आहे सर्व शिक्षा अभियानाचे. पुढील चिन्ह स्त्री पुरुष समानता. हे चिन्ह आहे पुढे शाळा आहे. हे चिन्ह दूरदर्शनचे आहे. हे चिन्ह हॉस्पिटलसाठी वापरतात. बालभारती, बालभारतीचे हे चिन्ह आहे. जरा डोके चालवा. प्रश्न क्रमांक 3, जसबीर आणि मंजीत नकाशा वाचत आहेत. त्यांना खुणा व चिन्हांच्या पुढे त्यांचा अर्थ लिहून त्यांना मदत कराल का? उत्तर, हो, नक्कीच मदत करू. खुणा व चिन्हांचा अर्थ. या खुणेचा अर्थ आहे टपाल कार्यालय खूण. पुढील चिन्ह आहे दीपगृह. हे चिन्ह आहे किल्ल्याचे. लोहमार्गाची ही खूण आहे. झरा, झऱ्याची ही खूण आहे. हे चिन्ह आहे विहीर, विहिरीची ही खूण आहे. युद्धभूमीसाठी ही खूण वापरली जाते. करून पहा. प्रश्न क्रमांक 4, तुमच्या शाळेच्या किंवा घराच्या परिसरातील विविध गोष्टी दाखवणारा आराखडा तयार करा. उत्तर, घराच्या परिसराचा आराखडा. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या शाळेच्या किंवा घराच्या परिसरातील विविध गोष्टी तुम्ही तुमच्या मनाने आराखड्यात दाखवू शकता. आपल्याला स्क्रीनवर दिसणारा हा आराखडा नमुना दाखल आहे. आपल्या परिसरातील गोष्टींप्रमाणे आपल्याला हा नकाशा तयार करायचा आहे. प्रश्न क्रमांक 5, सोबतचा नकाशा रंगसंगतीच्या आधारे उंची दाखवतो, परंतु त्यातील एक रंगसंगती चुकली आहे. त्या जागी कोणती रंगसंगती योग्य आहे ते नोंदवा. उत्तर, विद्यार्थी मित्रांनो, आपल्या परिसर पाठ्यपुस्तक पान नंबर 43 वर अशा प्रकारचा गडचिरोली जिल्ह्याचा नकाशा दिला आहे. रंगसंगतीच्या आधारे उंची दर्शवणाऱ्या या नकाशात कमी उंची निळ्या रंगसंगतीने दाखवली आहे, परंतु ती चुकीची आहे. निळा रंग जलसाठ्यासाठी वापरला जातो, तेथे हिरवी रंगसंगती बरोबर आहे. डोंगराला सर्वात जास्त उंचीचा प्रदेश म्हणून तपकिरी रंग हवा होता.
स्वाध्याय. आता आपण पाठाखालील स्वाध्यायातील प्रश्नोत्तरांची चर्चा करूया. प्रश्न क्रमांक 1, योग्य पर्याय निवडून त्याचा अनुक्रमांक लिहा. 1. भारतीय सर्वेक्षण संस्थेचे कार्यालय टिंबटिंब येथे आहे. उत्तर, भारतीय सर्वेक्षण संस्थेचे कार्यालय डेहराडून येथे आहे. पर्याय क्रमांक 1. 2. समान उंचीची ठिकाणे जोडणाऱ्या रेषेस टिंबटिंब म्हणतात. उत्तर, समान उंचीची ठिकाणे जोडणाऱ्या रेषेस समुच्च रेषा असे म्हणतात. पर्याय क्रमांक 3. 3. रंग पद्धतीने रेखाटलेल्या नकाशात जलभागांसाठी टिंबटिंब रंग वापरतात. उत्तर, रंग पद्धतीने रेखाटलेल्या नकाशात जलभागांसाठी निळा रंग वापरतात. पर्याय क्रमांक 3. 4. नकाशात वापरलेल्या सांकेतिक खुणा बहुधा टिंबटिंब स्वरूपात असतात. उत्तर, नकाशात वापरलेल्या सांकेतिक खुणा बहुधा भौमितिक आकृत्यांच्या स्वरूपात असतात. पर्याय क्रमांक 4. 5. नकाशात वापरलेली चिन्हे म्हणजे त्या त्या गोष्टीची टिंबटिंब होय. उत्तर, नकाशात वापरलेली चिन्हे म्हणजे त्या त्या गोष्टीची चित्ररूपातील लहान आकृती होय. पर्याय क्रमांक 2. 6. नकाशात असे चिन्ह टिंबटिंबसाठी वापरतात. उत्तर, नकाशात असे चिन्ह मंदिर यासाठी वापरतात. पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 2. खालील दोन वाक्यातील भूरूपदर्शक शब्दांना अधोरेखित करा व त्यासाठी चिन्हे व खुणा तयार करा. उत्तर, भूरूपदर्शक चिन्हे किंवा खुणा. सोनाली टकमक डोंगराच्या पलीकडे राहते. डोंगर, डोंगरसाठी अशी खूण तयार करता येईल. ब. निमेश घारापुरी बेटावर सहलीला गेला आहे. बेट यासाठी अशी खूण आपल्याला तयार करता येईल. प्रश्न क्रमांक 3. खालील घटकांसाठी चिन्हे व खुणा तयार करा. 1. घर, घरासाठी अशी खूण तयार करता येईल. रुग्णालयासाठी या प्रकारे. कारखान्यासाठी अशी खूण तयार करता येईल. बागेसाठी, अशी खूण तयार करता येईल. खेळाच्या मैदानासाठी या पद्धतीने खूण तयार करता येईल. रस्त्यासाठी अशी खूण दाखवता येईल. डोंगरासाठी अशी खूण तयार करता येईल. तर नदीसाठी अशा पद्धतीने आपल्याला नदीची खूण दाखवता येईल. विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या घटकांसाठी ह्या चिन्ह व खुणा तुम्हाला वेगळ्या पद्धतीने तुमच्या मनाने तयार करता येतील. उदाहरणादाखल, नमुना दाखल या ठिकाणी काही ही चिन्हे किंवा खुणा दिल्या आहेत. प्रश्न क्रमांक 4, थोडक्यात टिपा लिहा. 1. समुच्च रेषा पद्धती. उत्तर, जमिनीचा उंच सखलपणा नकाशामध्ये दाखवण्यासाठी या पद्धतीचा वापर करतात. ज्या भागाचा नकाशा काढावयाचा आहे त्या भागातील जमिनीवरील समान उंचीचीच ठिकाणे निश्चित करून त्याची नकाशात नोंद केली जाते. नकाशावर नोंदवलेली ही ठिकाणे रेषेच्या साहाय्याने एकमेकांस जोडली जातात. या पद्धतीच्या नकाशामुळे प्रदेशाचा चढ उतार, उंची समजते. समुच्च रेषांमधील अंतर कमी असल्यास उतार तीव्र असतो, तर अंतर जास्त असल्यास उतार मंद असतो. 2. रंग पद्धती. उत्तर, ही समुच्च रेषांवर आधारित पद्धत आहे. या पद्धतीत समुच्च रेषांदरम्यान रंग भरले जातात. जलभागासाठी निळा रंग तर जमिनीसाठी गडद रंग वापरतात. 3. सांकेतिक खुणा. उत्तर, नकाशात वेगवेगळ्या गोष्टी दाखवण्यासाठी संकेतानुसार वापरलेल्या खुणा म्हणजे सांकेतिक खुणा होय. या बहुधा भौमितिक आकृत्यांच्या स्वरूपात असतात. 4. सांकेतिक चिन्हे. उत्तर, नकाशात वेगवेगळ्या गोष्टी दाखवण्यासाठी संकेतानुसार वापरलेली चिन्हे म्हणजे सांकेतिक चिन्हे होय. चिन्हे म्हणजे त्या त्या गोष्टींसाठी वापरलेल्या लहान आकृती होय. 5. भारतीय सर्वेक्षण संस्था. उत्तर, ही नकाशा तयार करणारी भारतातील मुख्य संस्था आहे. या संस्थेने प्रत्यक्ष सर्वेक्षण करून भारतीय उपखंडाचे स्थलदर्शक नकाशे तयार केले आहेत. या संस्थेची स्थापना सन 1967 मध्ये झाली. या संस्थेचे कार्यालय डेहराडून येथे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 5वी परिसर विषयातील नकाशा आपला सोबती या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे आपण जाणून घेतली आहे. विद्यार्थी मित्रांनो, नकाशा आपला सोबती या पाठाचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा.
विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद.